राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. Maharashtra shahi news मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
प्रायोजक आहेत ऑफकी studios, music and recording studio, Ambi Dumala. Audio advertising, music composition, recording, background music, mixing and mastering services आता आपल्या पठार भागात. संपर्क पंच्याण्णव पंच्याण्णव पासष्ट अठ्ठेचाळीस पंच्याहत्तर.
साकूर येथील खाजगी सावकारांच्या घरावर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांनी धाडसत्र राबवलाय. साकूर पठार भागातील खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून अप्पर जिल्हा अधिकारी अहमदनगर यांच्याकडे एका पीडित कुटुंबाने स्वेच्छा मरणाच्या परवानगीची मागणी केल्यानंतर साकूर येथील खाजगी सावकार राहुल किसन डोंगरे व सचिन बन्सी डोंगरे यांच्या घरावर जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या पथकाने शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी धाडसत्र राबवलाय. पीडित महिला संगीता विलास वाकचौरे व विलास दौलत वाकचौरे राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथील कुटुंबाने खाजगी सावकाराच्या जाचाला कंटाळून गाव सोडलाय. खाजगी सावकारांनी कधी गुंड प्रवृत्तीचे लोक घरी पाठवून दमबाजी केली तर कधी स्वतः घरी जाऊन घर नाव करून देण्याचा तगादा लावल्याने हे पीडित कुटुंबाचे जीवितास धोका असल्याने हे कधी पुणे तर कधी नाशिक तसेच अहमदनगर अशा शहरांमध्ये कुठे फुटपाथ तर कधी नातेवाईकांकडे आसरा घेत न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. भीतीच्या छायेने वारंवार आपले ठिकाणे बदलत आहे. पीडित वाकचौरे कुटुंबानं उपनिबंधक सहकारी संस्था संगमनेर यांच्या कार्यालयाला दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी खाजगी सावकाराकडून होणारी पिळवणूक तर होणाऱ्या छळाबाबत तक्रार अर्ज केला होता. त्या अनुषंगाने या कार्यालयाने संबंधितांना सुनावणीची तारीख देऊन ॲफिडेव्हिट सादर करण्यास सांगितले. या ॲफिडेव्हिटसोबत सुनावणीवेळी त्यांना इतर काही कागदपत्र पुरावे म्हणून सादर करण्यास अवधी देखील देण्यात आला होता. या दरम्यान त्या अनुषंगाने सुनावणीच्या दरम्यान या पीडित वाकचौरे कुटुंबाने उपनिबंधक कार्यालय संगमनेर यांच्याकडे ॲफिडेव्हिट व कागदपत्र सादर केले होते. या सर्व बाबींची खात्री या कार्यालयाकडून करण्यात आली आहे. दिनांक सात फेब्रुवारी रोजी या कार्यालयाकडून कारवाईचे नियोजन करून एक पथक तयार करण्यात आले होते. कृषी अधिकारी व deputy engineer P W D यांनी शासकीय वाहन घेऊन तर police inspector Ghargaon police station यांना सोबत घेत खाजगी सावकार राहुल किसन डोंगरे व सचिन बन्सी डोंगरे दोघे राहणार साकूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर यांचे राहते घरी सावकारी अधिनियम अन्वये कारवाई करणे कामे त्यांच्या घरावर शुक्रवार दिनांक सोळा फेब्रुवारी रोजी धाड सत्र राबवण्यात आलाय.
या पथकाचे राजेंद्र वाकचौरे व अल्ताफ शेख हे प्रमुख म्हणून कामकाज पाहत होते. या पथकामार्फत या दोन सावकारांच्या विरोधात धाडीची कारवाई करण्यात आली आहे. तर या धाडीत सापडलेले कागदपत्र, दस्तावेज, इतर साहित्य जप्त करून उपनिबंधक सहकारी संस्था संगमनेर कार्यालय यांच्याकडे सादर करण्यात आलं आहे. या कार्यालयाकडे दिनांक एकोणतीस जानेवारी रोजी प्राप्त झालेल्या अर्जानुसार पुढील सुनावणी घेणे, या अर्जाची खात्री करणे, विविध कार्यालयामार्फत मनुष्यबळ वाहन व्यवस्था करणे व पुढील कारवाई करणे असे एकोणावीस दिवसामध्ये कारवाई करण्यात आली आहे. उपलब्ध झालेल्या सर्व कागदपत्रांच्या आधारे पुढील योग्य ती कारवाई करण्यात येणार असल्याचं उपनिबंधक सहकारी संस्था संगमनेर कार्यालयाचे संतोष कोरे यांनी सांगितलं आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.